नमस्कार काव्यरसिक हो, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज 14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे हा परदेशातील एक सण, प्रेमाचा दिवस मानतात. अर्थात भारतीयांना प्रेम हा विषय नवीन नाही. आपले अनेक नाटके, सिनेमे, त्याशिवाय आपल्या पुराणात, इतिहासातसुद्धा पानोपानी प्रेमाचे अनेक उदात्त दाखले मिळतील. अगदी पुरातन म्हणजे शंकर आणि सती. निमंत्रण नसताना जाऊ नको असं शंकर जेव्हा सांगतात तिच्या वडिलांकडे, तरी ती अगत्याने जाते आणि तिथे तिचा अपमान होतोच, पण भगवान शंकराचा अपमान होतो, तो सहन न झाल्याने ती त्याच यज्ञात उडी घेते आणि मग शंकर त्याला दंडित करतात सासऱ्याला, तेथील उपस्थितांना. पण पतीवरील प्रेमांमुळे सती पुनर्जन्म घेते. दुसरी आपली कथा आहे ती सत्यवान सावित्री, ती तर सर्वांनाच माहीत आहे. पतीच्या प्रेमाखातर ती यमाचा पाठलाग करते सावित्री आणि पतीचे प्राण परत आणते. असे इतिहासात, पुराणात हजारो उदाहरणं मिळतील. एक मी मध्यंतरी ऐकलं होती गोष्ट की ह्या ज्या टाटा मेमोरियल हॉस्पिटल आहे ते कसं उभं राहिलं आहे, तर टाटा जे होते त्यांनी, ते अतिश्रीमंत, गर्भश्रीमंत, त्यांनी आपल्या पत्नीला एक अंगठी बनवली होती, ती अतिमौल्यवान होती. म्हणजे त्या निवर्तल्यानंतर त्यांचं स्मारक बनावावं असं त्यांना वाटलं, म्हणून ती अंगठी, त्या हिरा तो विकला आणि त्या हिऱ्यातून, पैशातून त्या मिळालेल्या हे टाटा मेमोरियल पत्नीच्या स्मरणार्थ त्याने हॉस्पिटल बांधलेलं आहे. म्हणजे आपल्याकडे प्रेम हे निरंतर असावं लागतं, ते वरवरचं नको. असे आपल्याकडे वर्तमानातसुद्धा इतिहासात, पुराणात हजारो दाखले मिळतील. प्रेम ही भावना खूप उदात्त आहे असं आपलं सगळ्याच कथा सांगतात. मध्यंतरी मी एक चित्र पाहिलं होतं प्रसिद्धी माध्यमावर. एक वृद्ध आपल्या वृद्ध पत्नीला एक गजरा माळत असतात, वृद्ध माणूस. तर तेव्हा मला त्या चित्रावर ही कविता सुचली आणि त्या वृद्धाची काय भावना असेल तो गजरा माळताना बायकोच्या केसात, तर ही पहिली कविता आहे, ही वेगळ्या भावनेने लिहिलेली आहे. आणि एक दुसरी कविता आहे त्याच वृद्धाचं दुसरी बाजू सांगणारी आहे. ही पहिली कविता ऐकूया. कवितेचे शीर्षक आहे जगायचे फक्त एक दुसऱ्यासाठी. चित्रावरून कविता आहे. कर्तव्य जबाबदारीने गेलो होतो दबून, कर्तव्य जबाबदारीने गेलो होतो दबून, ढोर मेहनत करून रोज जायचो थकून. कर्तव्य जबाबदारीने गेलो होतो दबून, ढोर मेहनत करून रोज जायचो थकून. नाही जमले हौसमौज करायला इच्छा असून, नाही जमले हौसमौज करायला इच्छा असून, तूही कधी तुझी नाराजी नाही दाखवली बोलून. कळत होते कोंडमारा तुझा होतो किती, कळत होते कोंडमारा तुझा होतो किती, तुला वाटे कुटुंबापुढे मी नाही तुझी करत क्षिती. कळत होते कोंडमारा तुझा होतो किती, कुटुंबापुढे वाटे तुला मी तुझी नाही करत क्षिती. पण ध्यानी घे बोललो तर होती वादाची भीती, विसरू नको तेव्हाही होती आजच्या इतकीच प्रीती. माणसांच्या गर्दीत कधी प्रेम व्यक्त केले नाही, माणसांच्या गर्दीत कधी प्रेम व्यक्त केले नाही, कधी तुझ्या केसामध्ये गजरा माळला नाही. करतो आता हौसपुरी म्हातारपणात तरी, करतो आता हौसपुरी म्हातारपणात तरी, नको म्हटलंस लाजेने तरी आज सोडणार नाही. मुलाबाळांच्या संगोपनात तू जायची गडून, मुलाबाळांच्या संगोपनात तू जायची गडून, पंख फुटले पाखरांना ती गेली दूर घरटं सोडून. मुलाबाळांच्या संगोपनात तू जायची गडून, पंख फुटले पाखरांना ती गेली दूर घरटं सोडून. गरज संपली आपली आता हे घे तू समजून, गरज संपली आता हे घे तू समजून. दोघं राहू कायम एक दुसऱ्याची सावली बनून, दोघं राहू कायम एक दुसऱ्याची सावली बनून. जगाचा विचार नको आता, जगाचा विचार नको आता तो पडला पाठी, जगाचा विचार नको आता तो पडला पाठी. तू आणि मी इतके वर्ष राबलो इतरांसाठी, तू आणि मी इतकी वर्ष राबलो इतरांसाठी. नको कसल्या चिंता हुरहुर नको कटकटी, नको कसल्या चिंता हुरहुर नको कटकटी. जगायचे आता फक्त एक दुसऱ्यासाठी, जगायचे आहे फक्त आता एक दुसऱ्यासाठी. मित्रांनो, आता तुम्हाला ती चित्र दिसेल स्क्रीनवर, ज्या चित्रावर कविता आधारित आहे. आणि आता त्याच वृद्धाची दुसरी भावना गजरा डोक्यात घालताना पत्नीच्या, ती कविता आपण ऐकूया. आता आपण जगायचे आहे एक दुसऱ्यासाठी ही चित्रावर आधारित कविता ऐकली. आता त्याच चित्रावर आधारित दुसरी कविता ऐकूया.
पुन्हा दोघांचे जग झाले. पुन्हा दोघांचे जग झाले. आता थोडा कवितेत खटाळपणा आहे वृद्धाचा. नको हालू थांब निवांत जरा, नको हालू थांब निवांत जरा, तुझ्या केसात माळतो गजरा. नको हालू निवांत थांब जरा, तुझ्या केसात माळतो गजरा, पूर्वीसारखा आता नको नखरा. झाली तू म्हातारी आणि मी म्हातारा, झाली तू म्हातारी आणि मी म्हातारा. थकले शरीर तरी मन आहे तरुण, थकले शरीर तरी मन आहे तरुण, हातपाय शाबूत तोवर घे हौस करून. थकले शरीर तरी मन आहे तरुण, हातपाय शाबूत तोवर घे हौस करून. कालची फुले गळाली ही नवी आली फिरून, कालची फुले गळाली ही नवी आली फिरून, मनात उत्साह तसाच कायम असतो दबून, मनात उत्साह तसा कायम असतो दबून. मुले झाली आई बाबा म्हणून काय झाले? त्या वृद्ध जोडप्यांची मुले तीही आई बाबा झाली, म्हणजे आजोबा झाली. मुले झाली आई बाबा म्हणून काय झाले? त्यांच्या मुलाबाळात ते जरी आपल्याला विसरले, असं नको समजूच सारे त्यांचेच चुकले, असे नको समजूच सारे त्यांचेच चुकले. दोघं होतो पूर्वी पुन्हा दोघांचे जग झाले, दोघं होतो पूर्वी पुन्हा दोघांचे जग झाले. दिसतेस तू वैदा अजूनही, दिसतेस तू वैदा अजूनही, सत्तरीची झालीस जरी, दिसतेस तू वैदा अजूनही, सत्तरीची झालीस तरी, तुझ्यापुढे आलियाही फिकी सांगतो खरोखरी, तुझ्यापुढे आलियाही फिकी सांगतो खरोखरी. ओले ती केस झटकतेस जेव्हा, ओले ती केस झटकते जेव्हा मानेवरी, नकळत घेते धाव तुझ्याकडे माझे मन सत्वरी, नकळत घेते धाव तुझ्याकडे माझे मन सत्वरी. पाहायचो पूर्वी तुला रोज येता जाता, पाहायचो पूर्वी तुला रोज येता जाता, डोळ्यावरच्या काचा झाल्या जाड जरी आता, डोळ्यावरच्या काचा झाल्या जाड जरी आता, पाहतो तरी कुतूहलाने सवयीने अजाणता, पाहतो तरी कुतूहलाने सवयीने अजाणता, नाही कसले दुःख चिंता सोबत तू असता, नाही कसली दुःख चिंता सोबत तू असता. धन्यवाद मित्रांनो. या एकाच चित्रावरच्या दोन कविता तुम्हाला कशा वाटल्या तर नक्की कळवा. आवडल्या लाईक द्या, आपल्या मित्रमंडळीने पाठवा. तुमच्याकडे कोण असे वृद्ध माणसं असतील, एकाकी असतील, त्यांना ही कविता जरूर पाठवा आणि इतरांनाही पाठवा. फक्त वृद्धाचीच कविता नाही आहे, प्रत्येकजण वृद्ध होणार आहे. या चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आता जवळपास या चॅनलवर 250 कविता आहेत मराठी आणि मालवणी. सवड असेल तेव्हा नक्की ऐका. आता परत भेटू एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.